MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मुस्लीम समाजाला निधी कमी पडून देणार नाही, माजी नगरसेवक कपिल ओसवाल यांचे प्रतिपादन. MS Marathi news network Islampur कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक 6 येथील मुस्लीम समाजाच्या दफनभूमी कब्रस्तान सुशोभीकरणाचे काम स्वखर्चातून केल्याबद्दल माजी नगरसेवक कपिल देवीचंद ओसवाल यांचा छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा व टोपी, रुमाल, अत्तर व फुलगुच्छ देऊन सत्कार समस्त मुस्लीम समाज यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी बोलताना ओसवाल म्हणाले, मुस्लीम समाज हा नेहमीच ओसवाल परिवाराच्या पाठीशी उभा असतो. मुस्लीम समाजाला कोणत्याही विकास कामासाठी निधी कमी पडून देणार नाही. आमचे नेते राहुल महाडिक दादा, सम्राट महाडिक बाबा व गौरव भाऊ नायकवडी यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी इस्लामपूरच्या सर्वांगीण विकासासाठी उपलब्ध करून देऊ, असे प्रतिपादन यावेळी त्यांनी बोलताना व्यक्त केले. कपिल ओसवाल यांनी स्वखर्चातून सुशोभीकरण केल्याबद्दल व युवा नेते अमीर हवलदार यांनी सदर कामाचा पाठपुरवठा केल्याबद्दल मुस्लीम समाजातून सर्वत्र कौतुक होत आहे. कार्यक्रमाचे स्वागत व प्रस्तावना अमीर हवलदार, मकसूद भादी, आयुब पठाण, कॉन्ट्रॅक्टर तन्वीर संदे यांनी केले. यावेळी सत्कार करताना जावेद इबुशे, नदीम पटवेकर, इब्राहिम मुजावर, इसाक हवलदार, शकील पटवेकर, बालम मोमीन, मोहसिन पटवेकर, सरफराज डाके, फिरोज गोलंदाज, मोहसिन मणेर, युन्नुस मणेर, किस्मत नदाफ, मलिक खाटीक, टिपू जमादार, सुहेल चाऊस, फजल हवलदार, बंडा मणेर, इर्शाद हवलदार, समीउल्ला मणेर, इम्रान मुल्ला, हाफिज फरहान सिद्दीकी, सदाम पटेल, आझहर नयागर, मतीन सावकार, असलम हवलदार, अमीर शिकलगार, जोहेफ शेख, आसिम इबुशे, मुदस्सर पठाण, जिशान पटवेकर, नाजिम खानजादे, समीउल्ला मोमीन आदी समाजातील युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माफी मागतो उशीर झाल्याबद्दल. खरं तर मी आणि आमिर आम्ही असे जुने मित्र, मकसूद आहे, मोहसिन आहे. म्हणजे 2011ला पहिल्या इलेक्शन आम्ही उभारलो आणि माझ्या ओळखीच कोण नव्हते. राजकारण 2 मिनिटासाठी विषय सोडून द्या, कोण कुठल्या पक्षात आहे, पार्टीत आहे, सगळे विषय दोन साईडला. ज्यावेळी मी इलेक्शन उभारलो त्या इलेक्शनला मी मित्रांच्या जीवावर उभारलो तो इलेक्शन, आणि त्यात सगळ्यात जास्त हात तुमच्या मुस्लिम समाजाचा माझ्याबरोबर होता. म्हणजे कळत न कळत कोणी छुप्या पद्धतीने असेल, काही अडचणीनं सुद्धा मला मदत केली किंवा त्या स्टेजला मी असू दे, आमचा अमित असू दे, प्रत्येक वेळेला तुमचा सर्व समाज माझ्या पाठीशी उभा राहिला. आमचे बेळगावला बहीण वारले होते, मी आमिर आत आलो होतो आणि त्या सहज बसत चर्चा झाली. आणि आमिर म्हणून हे असं कसं काय कसं म्हणजे स्मशान करून बम मेंटेन काय होत नाही. बसलं संध्याकाळी तुमची काय चर्चा झाली, आमिर म्हणाला, आमिर म्हणला मेहरबान असं काय आपण करूया का?
लोक कर, म्हणजे कुठला आमचा विषय नाही काय, आम्ही मला असं इष्ट होतंय, चांगलं काम आहे, बिंदास्त. फक्त तुमच्या समाजाला विचार की उद्या आम्ही काय तर करून उद्या समाजाचं आजकालचं वातावरण तुम्ही बाहेर बघताय, बरं सगळे तुम्ही माझे मित्र आहेत, मी सगळ्यांना सांगत असतोय की अशा वातावरण उगीच कोणाला काय तर वेगळं वाटू नये, कुठलं राजकारण करायचं नाही. मी आता त्या दिवशी पण म्हणतो की आपला सत्कार बित्कार काय करायचं नाही. चांगली भावना माझी पण आहे, तुमच्या समाजाशी माझं चांगलं प्रेम आहे. चाचा आमच्या सासऱ्यांचे चांगले मित्र आहेत, लहानपणापासून मी ओळखतो त्यांना. आणि बरेचसे काय काय गोष्टी मी माझ्या सगळ्यांना समज येत असतात. तर असं कुठलं हे काय माझ्या मनात नाही, चांगलं काम आहे. इथून पुढे कुठलंही काम असू दे, मला हक्काने सगळ्यांना सांगा, तुमच्या पाठीशी मी कायम असणार आहे. आता जिल्ह्यामध्ये असतोय, आमचे राजकीय भांडणं असतात पण आम्ही नेहमी करत असतोय. वाद राजकारण नाही आहे ही तत्वाची भांडणं 100 नाही, तत्वाची भांडणं 100 वेळा असू दे आपली, पण चांगल्या कामाला नक्कीच सगळे एकत्र माझ्यावर तुम्ही येत जावा, मी आहेच. तुम्ही सगळे आला ना तर आपण सगळ्या गोष्टींना खरं या शहरात प्रगती करू शकतो असं मला वाटतंय. तुम्ही माझ्यावर राहावा, बरंच अजून चांगलं पुढे काम करायला मला ही जर सुरुवात आहे समाजासाठी तुमच्या. आणि काही नवीन विषय असतो मला सांगा जाऊ. मोहसीन आमचा करत असतोय, काम बघत असतो मी फेसबुकला, मोहसीनचा सर्कल आमचा मांडत असतोय. नाही, आमिर आमचा फुल फॉलो होता. आम्ही आज दोन मला वाटतंय खासदार फंडाचा आम्ही जवळजवळ 50 कामाचा मागा लावलोय. आता अधिवेशन संपलं की आम्हाला मिळेल अशी अपेक्षा आहे आम्हाला. त्यातनं पण एखादं काम तुम्हाला वाटलं सुचवा मला. तर कुठलंही राजकारण कधी होणार नाही माझ्याकडे, कुठलंही. कोण काय बी म्हणू दे किंवा मी कुठल्या पार्टीचा किंवा कोण कुठल्या पक्षाच्या डोक्यात काढून टाका. आपण आज रोज एकत्र राहिलोय, लहान मोठं मी तुमच्या घरात खेळलोय. लगभग माझ्या समाज वाड्यातला आमचा आरिफ तांबोळीसारखा माझा मित्र, ज्या घरात मी जेवलोय खाल्लोय, म्हणजे एवढा जवळ मित्र असला समाजाला माझ्या ज्यावेळी मी उभारलो ते फक्त मला घरच्या सांगितलं आम्ही काही उपनिषद शकत नाही, आम्ही तुमचं काय मकसूदच्या सुद्धा घरी मी बसलो त्यावेळेला तरी हे असे विषय आहेत. त्यामुळे तुमचं माझ्यावर आयुष्य उपकार आहे या समाजाचं, आणि ते मी कुठे कुठल्या रूपाने फेडता तेवढं फेडायचा नक्कीच प्रयत्न करणार, एवढं सांगतो. आणि हे इथून पुढे सत्कार काय करत जाऊ नका, तुम्ही हक्काने मला कामं द्या, ते कपिल करायला लागतं आणि करूया म्हणून. संपला विषय. मी याला मगाशी पण म्हटलं आम्ही सत्कार.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.